या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरला प्लास्टिक मुक्त करण्यासाठी 100 दिवसांचा संकल्प जिल्हाधिकारी आणि प्रशासक यांच्या आदेशानुसार हरित शपथ घेऊन प्लास्टिक बंदी मोहिमेला प्रारंभ करण्यात आला आहे. या मोहिमेत अनेक विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि स्वच्छता दूत हे सहभागी झाले आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात प्लास्टिक बंदीबाबत हरित शपथ घेण्यात आली. यावेळी सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, मुख्य अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे, मुख्य आरोग्य निरीक्षक doctor Vijay Patil, city coordinator Hemant Kashid, Meghraj Chadchankar, स्वच्छता दूत अमित देशपांडे यांच्यासह अनेक अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. प्लास्टिकचा वाढता वापर, तुंबलेले नाले, प्रदूषित नद्या आणि पूरस्थिती ही गंभीर समस्या निर्माण करत आहे. या सर्व समस्यांवर उपाय म्हणून नागरिकांमध्ये जनजागृती करणे आणि वर्तनात बदल घडवणे गरजेचं आहे. म्हणूनच जिल्हाधिकारी कार्यालयातून 100 दिवस प्लास्टिक बंदी उपक्रमाची सुरुवात झाली असून विविध कार्यक्रमांमध्ये प्लास्टिकचा वापर पूर्णतः बंद केला गेला आहे. आता गरज आहे ती प्रत्येक नागरिकांना पुढाकार घेण्याची, कारण एकत्रित प्रयत्नांनीच कोल्हापूर प्लास्टिक मुक्त होऊ शकतो.